दुसऱ्याच्या मुहूर्तावर काही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर होण्याची
तुम्हाला आमच्या चेहऱ्याची एवढी काय हो घाई लागली आहे? काय पिक्चर बनवायचा आहे? येईल ना आमचा चेहरा, येईल ना. काय काळजी करू नका. चांगला मेकअप बेकअप केलेला चेहरा जेव्हा ते शपथविधीला उभा राहील, काय नो टेन्शन.
Without दाढी, विदाउट दाढी.
मला कुठे दाढी आहे? मला दाढी कुठे आहे?
अमित शहा आज mumbai दौऱ्यावर होते. त्यांनी असं सांगितलं की 2024 ची जी निवडणूक असेल त्यात महायुतीचं सरकार आहे, मात्र 2029 ला पूर्णपणे स्पष्टपणे कमळ म्हणजे भाजपचं सरकार असेल.
म्हणजे ह्याचाच अर्थ की त्यांची नेहमीची पद्धत आहे की हळूहळू हळू तो कसा क्रोकोडाईल सगळ्यांना गिळत जातो, तर तसं गिळत जाणार सगळ्यांना. सांगितलं ना, स्पष्ट सांगितलं ना की कमळच असेल. ह्याचा अर्थ ते ओरिसात कोणाबरोबर गेले, साफ करून टाकला त्याला. तिथे केस.